वाफेवरचा सुक्या चिकन.
हां,
आज वाफेवरचा सुक्या चिकन बनता.
आणि भाकरी करूची.
बघूया आता वाफेवरचा सुक्या चिकन कसा बनतला.
नमस्कार मंडळी, welcome back to our new blog. तर आज असा शुक्रवार आणि आज आम्ही काय बनवतोय, तर आज बनवतोय चिकन, पण ता थोडा वेगळ्या पद्धतीत. तर वेगळ्या पद्धतीत म्हणजे काय, तर पाणी न वापरता. तर त्यासाठी काय काय लागतं तर तुमका दाखवते. तर सगळ्यात महत्त्वाचं चिकन, एक किलो चिकन आहे. सुहाना चिकन मसालो, आला लसूण पेस्ट, हो आपलो घरगुती मसालो, दही, धनेपूड, गरम सामानाची पूड, हळद आणि मीठ.
सो एवढा साहित्य आपणाक लागतला. आणि रेग्युलर चिकन आम्ही बघितला तर तुम्ही म्हणजे खूप वेळा, तर आज थोडा वेगळा असा.
हां, तर आज म्हटलं थोडा वेगळा करूया आणि सुक्या बनवूया. तर आधी सगळ्यात आधी आपण दही टाकून घेऊया. त्याच्यानंतर टाकूचा मसालो, सुहाना मसालो जरासं नंतर टाकून ठेवते. आला लसूण पेस्ट, ह्यो आपलो लाल मसालो, धनेपूड,
कढीपत्ता हेची आहे ती.
गरम मसालो, हळद आणि मीठ.
होय.
ह्या असं सगळं आता एकजीव करून घेऊया.
म्हणजे थोडीशी आपण कोथिंबीर पण यूज केलं आणि सगळं मॅरिनेशन आपलं डन झालेलं असा. आणि आता एका
ह्या आता पंधरा वीस मिनटं असंच ठेवूया झाकून,
पंधरा वीस मिनटं आपण झाकून ठेवूया.
आणि तोपर्यंत कांदो आणि कापून घेऊया.
बाकी आपण फोडण्याची तयारी करूया आता.
हम्म पण आपलं चिकन मातीच्या भांड्यातच बनता. आणि कांदो टाकूया, तेल तापत येईल, कांदो परतून घेऊया. तर फोडणी पण फक्त कांद्याचीच आहे, टोमॅटो नाही आहे. आपल्या टोमॅटो टाकूचच नाही त्याच्यात, फक्त कांद्याची फोडणी द्यायची आहे.
आणि मातीचा भांडा आता चुलीवरती एकदम व्यवस्थित तापता, म्हणजे पटकन आग त्याका मोठी लागता आणि गॅसवरती त्याका थोडा वेळ लागता.
हां, आणि आता आपण टाकूया चिकन.
थोडा टाक आणि थांब समजलं.
तर आता असा व्यवस्थित परतून घेऊया आणि याच्यावर झाकण ठेवूया. या झाकणा स्टीलच्या झाकणाची पळली.
वरती स्टीलचा झाकणा ठेवचा लागता, त्याच्या मागे कलाकार आई जा काय केल्यान माहिता. याच्याकडे आधी वस्तू काचीची आणि आता ह्या भांडा मातीचा, त्याचा भांडा फोडून मोकळी झाली.
फोडूक ना घाशी होते, घासताना त्याचे आपणच दोन भाग झाले, एक भाग खाली पडलो आणि एक भाग हातात राहिलो, असं झालं.
पण आपण मनान जाऊ नाही आता.
त्या दिवशी तर भाजा होता वाय, त्याका आवाज येत होतो वेगळंच, पण नाही नाही
खाती वाजयलस माका दिसता आईन वाजयल्यान. पाणी अजिबात टाकूचा नाही हा. मग शिजतला कशावर?
फक्त असं वाफे वाफेवर शिजवचा.
वाफेवरती. आता वाफेवरचं चिकन,
तर आता त्याका गॅस बारीक करूया, बारीक गॅसवर शिजाने.
वाफेवरचं सुक्या चिकन.
हा,
आज वाफेवरचा सुक्या चिकन बनता.
आणि भाकरी करूची.
बघूया आता वाफेवरचा सुक्या चिकन कसा बनतला. आणि काय
तर ह्या कसं आता म्हणजे आपण रेग्युलर चिकन कसा ठेवलो काय एक दोन तास ठेवत असं नाही, थोडा थोडा वेळ ढवळीत राहावं नाही तर थोडा खाली चिटकात. मग असा एक पाच मिनिटांनी ढवळून बघू आहे.
आणि काय म्हणतात, आज भात नाही हा, आज भाकरी,
हा, भात नाही आज, खास भाकरी चिकन सारखं सोबत.
चिकन सोबत भाकरी. आज मजा येतली या जबरदस्त.
आणि आमका अशी सवय नाही भा नुसता भाकरी खाऊन राहायची. भात हा तसं दुपारचं थोडं त्याच्यावर पण खाऊ शकता, पण त्या भाकरीच भाजूची. ढवळून बघूया थोडा थोडा, मध्ये मध्ये ढवळू आहे आता, नाही तर खाली चिटाकतलो.
जोपर्यंत म्हणजे आपलं चिकन तिकडे वाफेवरती शिजता ना तोपर्यंत आईने समस्त भाकरीचं पीठ पण मळलंय.
काय बोलत परत आज कमेंट असतली उद्या, भाकरी म्हणजे नवालच.
भाकरी म्हणजे नवालच, कारण जास्त बघित नाही म्हणजे बघणारच नाही, त्याच्यामुळे करणंच नाही तर बघतालात काय.
खरं म्हणजे आमका आमटी भातच आवडता खावा.
रेग्युलर बघणारे तर ऐकान कंटाळले असतील ही वाक्य. असा ता असा
नसलेला होय म्हणान सांगण्यापेक्षा असं तर असं म्हणत काय.
असा ता असा म्हणा काय
हो
नाया, पण असा म्हणा सांगण्यापेक्षा.
हा, कारण माणूस एक दिवस खोटं बोलता, दोन दिवस, रोज खोटं बोला शकणार नाही.
येस, आई मध्ये मध्ये लक्ष टाकता तडे. बघया, नजर टाकूया. या बघा
बघा
मंडळी, तरी सुद्धा एवढा पाणी सुटलेलं असं बघू शकताय. पाणी सुटायचं मुख्य कारण काय आई?
वाफेवर पाणी सुटतात चिकन
येस,
बऱ्यापैकी शिजत येईल. झालाच झाला. याच्यात आता आपण कोथिंबीर टाकूया. फक्त मीठ मसाला बहु होयो
शेफ शेफकडे सिग्नल दिलेलो हा.
झाला. त्याच्यात थोडंसं चिकन मसाला आता टाकूया सुहानाचा आणि कोथिंबीर.
तर मंडळी आपला वाफेवरचा मस्त चिकन रेडी झालेला असा.
आता गॅस बंद करूया. बंद नाही करणार, ह्याच उतरून ठेवूया आणि तवो ठेवूया. आता वरती भाकरी भाजून घेऊया.
येस, ह्या आपण उतरवून ठेवूया आता. चला मंडळी, सगळा घेऊन आम्ही हॉलमध्ये आलोय. जेवण आपलं रेडी झालेलं आहे, भाकऱ्या पण रेडी झाल्यात मस्त, आणि जेवण वाढते दिव्याच. आई येते तोपर्यंत पाठीमागनं. जेवण रेडी करूया पटपट. किती मस्त दिसतंय बघा एकदम. तुम्ही पण नक्की ट्राय करू शकताय. भारी वाटतं ना दिव्या?
हो.
कसं वाटतं?
मस्त दिसता.
हा,
दिसता मस्त.
चव कशी वाटते रे, काय वाटतं?
चांगली.
अफलातून मस्त भाकरी. सगळे बसले मंडळी जेवायला, आपण स्टार्ट करूया.
या जेवायला. एकदम जबरदस्त, एकदम भारी.